रेल्वे प्रशासनाच्या आश्वासनानंतर बदलापूरचे उपोषण तात्पुरते थांबले, प्रवाशांच्या मागण्यांवर चर्चा होणार. बदलापूर प्रतिनिधी. निर्भीड पत्रकार संघाचे सचिव श्री. संजय प्रभाकर कदम यांनी बदलापूरच्या लोकल प्रवाशांच्या मागण्यांसाठी सुरू केलेले आमरण उपोषण तात्पुरते स्थगित केले आहे. रेल्वे प्रशासनाकडून मागण्यांवर विचारविनिमय करण्याचे आश्वासन मिळाल्यानंतर त्यांनी हा निर्णय घेतला आहे. रेल्वे प्रशासनाने पुढील पाच दिवसात निर्भीड पत्रकार संघाचे सचिव श्री. संजय प्रभाकर कदम यांच्यासोबत बैठक घेण्याचे मान्य केले आहे. श्री. संजय प्रभाकर कदम यांनी बदलापूर स्टेशनवर लोकल प्रवाशांना भेडसावणाऱ्या समस्यांवर आवाज उठवला आहे. यासाठी त्यांनी पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मध्य रेल्वे प्रशासनाविरोधात आमरण उपोषण करण्याची घोषणा केली होती. या उपोषणासंदर्भात त्यांनी मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक, विभागीय रेल्वे व्यवस्थापक तसेच इतर संबंधित अधिकाऱ्यांकडे निवेदने दिली होती. प्रवाशांच्या काही प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. सकाळी सात ते अकरा या वेळेत बदलापूर स्टेशनवरून लोकल फेऱ्यांची संख्या वाढविण्यात यावी. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून संध्याकाळी पाच ते दहा या वेळेत बदलापूरसाठी अधिक लोकल सोडाव्यात. एकूणच सकाळ संध्याकाळच्या गर्दीच्या वेळेत प्रत्येकी पाच ते सात लोकल सेवा वाढवाव्यात. मेल एक्सप्रेस गाड्यांना प्राधान्य न देता लोकल सेवांना प्राधान्य द्यावे. कल्याण स्टेशनवरून लोकल गाड्यांना अनावश्यकपणे दहा ते पंधरा मिनिटे थांबवू नये. सर्व लोकल सेवा वेळेवर चालवाव्यात. या उपोषणाची दखल घेत चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रेल्वे प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी आणि संजय प्रभाकर कदम यांच्यात बदलापूर स्टेशन मास्तर कार्यालयात बैठक झाली. या बैठकीत Shri Rishikesh Kamble, chief commercial inspector, सौ Dhanashree Gode, station manager, Shri Santosh Ahirwar, inspector R P F, Shri प Praveen Kadap, chief commercial inspector, Shri Vikas Kumar, chief commercial inspector, Shri Kishor Sutar, S I R P F आणि श्री अनुप कुमार, ट्रान्सपोर्टेशन इन्स्पेक्टर हे अधिकारी उपस्थित होते. या चर्चेदरम्यान अधिकाऱ्यांनी प्रवाशांच्या मागण्या वरिष्ठांपर्यंत पोहोचवण्याचे आश्वासन दिले. तसेच पंधरा ते एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत निर्भीड पत्रकार संघाचे सचिव श्री. संजय प्रभाकर कदम यांच्यासोबत बैठक आयोजित करण्याचे आश्वासनही दिले. या संपूर्ण प्रक्रियेत सर्व कायदेशीर बाबी तसेच कायदेशीर पत्रव्यवहार करण्यात चंद्रात्रे असोसिएट्सचे वकील गणेश सुरेश मसूरकर, मॅट कोर्ट, हायकोर्ट, मुंबई यांची साथ मिळाली. रेल्वे प्रशासनाच्या या विनंतीचा मान राखून श्री. कदम यांनी पंधरा सप्टेंबर रोजी सुरू होणारे उपोषण तात्पुरते स्थगित केले आहे. त्यांनी स्पष्ट केले की हे उपोषण मागे घेतलेले नाही, तर ते केवळ थांबविले आहे. जर आगामी बैठकीच्या प्रवाशांच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत, तर ते पुन्हा उपोषण सुरू करतील. त्यानंतर काही विपरीत घडल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी रेल्वे प्रशासनाची असेल, असा इशाराही त्यांनी दिला आहे.
अ, नमस्कार, मी ॲडव्होकेट गणेश सुरेश मसूरकर. रेल्वे प्रशासनाच्या विरोधामध्ये अ, निर्भीड पत्रकार संघाचे सचिव श्री संजय प्रभाकर कदम यांनी दिनांक पंधरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी आमरण उपोषणाचा एक पवित्रा अ, निर्माण केला होता. त्या अनुषंगाने रेल्वे प्रशासनाने त्यांनी वेग वेळोवेळी पत्रव्यवहार केले. त्या पत्राची दखल घेतात अ, रेल्वे प्रशासनाचे अधिकारी माननीय श्री स- Shirish Kamble sir, chief commissioner inspector, Dhanashree Godse madam, station manager, Santosh Ashirwar, inspector R P F, Praveen Kadap, chief Kadap chief क commissioner inspector Badlapur, Vikas Kumar sir, chief commissioner inspector Badlapur, Kishor Sutar, C I R P F, Arun Kumar, transmission inspector यांच्याशी आमची आज दिनांक चौदा नऊ दोन हजार पंचवीस रोजी मीटिंग झाली. त्यांनी ज्या आम्ही त्यांना मागण्या केल्यात की बदलापूरमध्ये वाढती लोकसंख्या बघता रेल्वेच्या लोकलच्या ज्या समस्या आहेत त्याच्यावरती तुम्ही एक काहीतरी निर्णय घ्या आणि आमच्या बदलापूरकरांचा रेल्वेचा जो प्रश्न आहे तो तुम्ही लवकरात लवकर मार्गी मा मार्गी लावा. सकाळच्या मॉ मॉर्निंग आवर्सला, इव्हनिंग आवर्सला ज्या ट्रेनचा जो तुटवडा आहे तो तुम्ही भरून काढा, ट्रेन वाढवा आणि जो बदलापूरचा जो रेल्वेचा ज्या ट्रेनचा जो लेट येणारा जो समस्या आहे त्याच्यामध्ये तुम्ही त्या ट्रेन वेळेवरती सोडवा. या मागण्या ज्या आमच्या होत्या त्या मागण्याच्या अनुषंगाने आज आमची इथे मीटिंग झालेली आहे. तर सर्व अधिकाऱ्यांनी आम्हाला एक आश्वासन दिलेलं आहे की आम्ही आमच्या मागण्या म्हणजे बदलापूरवासियांच्या रेल्वे प्रशासनाच्या मागण्या या त्यांच्या पुढचे वरिष्ठ अधिकारी यांच्याकडे पो ते त्यांचे ते निवेदन देणार आहेत आणि ह्याच आठवड्यामध्ये अ, श्री संजय सरांची त्यांच्यासोबत एक चर्चा होणार आहे आणि ही चर्चा योग्य तऱ्हेने झाली तर ह्याच्यापुढे जे त्यांनी जे उपोषण घेतलेलं आहे तर ते ते मागे घेतील. जर त्या चर्चा त्यांनी एक मान्य नाही झाल्या तर जे आता ह्यांच्या विनंतीला मान देऊन जे आता आम्ही उपोषणाला जे थोडे आम्ही थांबवत आहोत ते कालांतराने ते उपोषण आम्ही.